देशामध्ये लोकशाही या देशामध्ये नियम कायदा कानून नीतिमत्ता चारित्र्य आहे की नाही वर्षापूर्वी याच भागातून आपण संजय कदमांची निवडणूक लढवली लढवली ना या भागातून मी आमदार उमेदवार होतो पण पलीकडच्या भागातून होतो ना आज त्या संजय कदम कुठे आहेत संजय कदम कुठे आहेत अरे संजय कदम आहेत कुठं चमछमच्या बाजूला आहेत ना रामदास कदमांच्या बाजूला गेलेत ना संजय कदमांची भाषणं तुम्ही ऐकली काय रे भाऊ नाही यापूर्वी ऐकलीत ना त्या संजय कदमांनी त्या रामदास कदमांची मागणं पूर्ण वर्ण खाल्लं पडून पाय मागून आतून बाहेरून एवढी तरी इज्जत शिल्लक ठेवली काय हो काय सोलून रामदासला सोलपडावं लागेल नुसतं काढली का नाही मी अनेक वेळेला संजय कदमांना म्हणायचो भाषण झाल्यानंतर की संजय राव अशा प्रकारची भाषा वापरणं बरोबर नाही ही भाषा योग्य नाही तुम्ही रामदास कदमांच्या बाबतीत जी भाषा वापरता त्यांच्या मुलाच्या बाबतीत जी भाषा वापरता ही भाषा योग्य नाही ते म्हणाले तुम्हाला माहित नाही हा त्याच्या योग्य तिच्या पुढचा आहे रामदास कदम त्याच्या पुढचं आहे रामदास कदमांना मला सांगायचंय तुम्ही लोकांनी विचार करा की दोस्ती कोणाबरोबर करावी कोणाच्या मांडीला मांडी लावून बसावं कोण नेता आपला मानावा कोणाचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा तुम्ही सत्सपूर बुद्धीला समोरून तुम्ही तुमच्या विचारला पाहिजे कोणीतरी सांगण्यापेक्षा काय कमी काय पडलं होतं रामदास कदमाना संजय कदमाना करत होती मी मान्य करतो रामदास कदमाना काय कमी होत पैसे आणख्याची कमी चालू नव्हती मुलगा निवडून आला होता राज्यमंत्री होता तुम्ही सुद्धा तुमचं आता झालं तरी सुद्धा तुमचा आत्मा तडबडतोय पण चार वेळा नाही सहा वेळा आमदार झालात विनोदी वी, पक्षनेते काय विनोदी ना विनोदी नेता झालात पर्यावरचे आमदार मंत्री झालात पर्यावरचे मंत्री पर्यावरण म्हणजे पर्यावरती प्यावरण पर्यावरण पर्यावरण त्याचे मंत्री तुम्ही झालात एवढं सगळं मिळाल्यानंतर तुमचं भाषण काय उद्धव ठाकरे माझ्या पोरला संपवायला बसले उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली उद्धव ठाकरेंनी हे केलंय उद्धव ठाकरे ते केलंय अरे संजय कदमानी तर रामदास कदमाना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये दहा भाषणामध्ये की रामदास कदम तू तर दीड फुटिया मग तुझा पोरगा साफ होत कसा अर्थ काय होतो अर्थ इतका भयानक होतो अरे रामदास कदम तू राज करण्याकरता एवढा हरकट आहे तू राज करण्याकरता एवढा लाचार आहे संजय कदमाचा नाईला झाला म्हणून तो तुझा तुझ्याकडे आला पण माझ्यासारखा असता तर संजय कदमाच्या मांडीला मांडी लावून बसला नसता पण रामदास कदमासारखा लाचार रामदास कदमा करता सत्य करता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस मुव्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही हा आमच्या कोकणाचा कलंक आहे कलंक आहे राजकारणाकरता आपली कितीपत आपण आपली सगळी इज्जत धुळीला मिळवायची मी संजय कर्मांबद्दल काही म्हणजे मला संजय कर्मांना गरज होती त्यांचा नारिलाज झाला ते पाटील भले लागले ला असतील काही यांनी कसा घेतला त्याला त्याला बरोबर यांनी कसा घेतला हा सत्य करता किती लाचार आहे किती हलकट आहे आणि हा लोकांना तत्वज्ञान शिकवतो मी कधीही कोणाला आरे करत नाही परंतु परवांच्या दिवशी रामदास कदमाने शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर जे केलेलं भाषण आहे ते भाषण या महाराष्ट्रातला कोणालाही पटलेलं नाही आणि कोणाला पटता कामाने औष बशीरबाई दुश्मनाच्या दुश्मनाचा जरी असेल एखादा विरोधकाचा आई वडील तरी सुद्धा अशा प्रकारचे उच्चार तोंडातून निघता माने या मताचा माणूस मी आहे विरोधी नेत्याचा कोणी जरी असला तरी असे उच्चार निघता कामाने पण हे विचार ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना सहा वेळा आमदार केलं ला। काय जायची होती तुमची कोण तुम्ही काय तुमची कुवत काय होती तुमची विद्वत्ता काय होती तुमचा अभ्यास काय होता तुमचं पक्षाकरता योगदान काय होतं झिरो योगदान त्या परशुराम शेटची चिनी भरणारा हा माणूस चियार भरणारा हा माणूस त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर असं भाष्य केलेलं तुम्हाला पटलंय तशी जीव वळते कशी तुमची वळता कामाने अशा पद्धतीनं हा माणूस कोणाचाही होणार नाही हा माणूस आपल्या आईवडिलांचा नाही हा माणूस शिवसेना प्रमुखांचा झाला नाही हा माणूस त्या ठिकाणी उद्धव साहेबांचा झाला नाही हा देवेंद्र फडणवीसवर काय काय बोलला होता आणि देवेंद्र फडणवीस याला विचारलं होतं रे गाड्यातला पगार किती क्लिप आहे नाही हा त्यांचा झाला नाही अरे हा सत्या भावाचा झाला नाही सत्या भावाला सुद्धा यांनी खोटे आरोप करून जेलमध्ये टाकला राजेश पालकर अरे तुमच्या सारख्यांचा तो कधी जिंदगीत होऊ शकत नाही हा माणूस कोणाचा झाला नाही तो कोणाचा होणार नाही कार्यकर्त्यांचा झाला नाही नात्या गोत्याचा झाला नाही त्याला चारित्र्य नाही अनेक गोष्टी सर्व लोकांना आहे पण लोक बोलत नाहीत बोलत नाही शेवटी एक म्हण आहे माहिती आहे का नाही ह्या सभेत मी बोललो नाही पाहिजे पण हरणारला लाज नसते बघणारला असते बरोबर ना बघणारला असते म्हणून लोक बोलत नाहीत असं समजू नका की तुमचं काय सगळं चारित्र्य आणि चरित्र लोकांना काय माहीत नाही अशातला भाग नाही